नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे एक छान तोंडाला चव देणारी रेसिपी कोथिंबीरपासून. कोथिंबीर एक जुडी होती, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे निसून टिपून, कारण कोथिंबीर कापण्याच्या आधी आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि नंतर व्यवस्थित देठं वगैरे काढलेली तर आहेच, पण एखादं देठ राहिलं असलं ते सुद्धा तुम्ही छान असं काढून घ्या आणि पाणी गाळून छान आपल्याला कापून घ्यायची आहे. आता कोथिंबीर कापून घेतल्यानंतर अशी बारीक बारीक कापायची आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला तोंडाला चव येणारी अशी रेसिपी बनवायची आहे. अगदी बारीक बारीक कापल्याने त्या रेसिपीला भारी चव येते. आता कोथिंबीर कापून झालेली आहे आणि मी कोबी होता माझ्या घरामध्ये, तो अर्धासा होता छोटासा, तो सुद्धा किसून घेतलेला आहे आणि दोन बटाटे आहेत ते सुद्धा साल काढून मी किसून घेतलेले आहेत. हिरवी मिरची, लसूण, अद्रक ह्याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरंसुद्धा घालायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठही घालून वाटून घ्यायचं आहे. जास्त काही पदार्थ लागणार नाही, ह्याच पदार्थामध्ये आपल्याला बनवायचं आहे. कढई तापत ठेवलेली आहे, जिरी, मोहरी आणि तीळ. आता त्याची फोडणी दिल्यानंतर बटाटा मी पाण्यात ठेवला होता, ते सगळं पाणी पिळून बटाटा घालून घेतलेला आहे कढईमध्ये. आता कोबीसुद्धा घालून घेणार आहे मी, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये. भा छानच रेसिपी होते मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला आवडेलच. आता घोळवल्यानंतर बटाटा आणि कोबी आता आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पहा, थोडीशी हळद घालायची आहे आणि लाल तिखट अगदी चवीनुसारच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. आपण अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे मिरची घालून, थोडासा गरम मसाला आणि धणा जिरा पावडर हे सुद्धा घालून घेतणार आहे. आता आपण वाटून घेतलेला हिरवा मसाला म्हणजे अद्रक लसूण आणि हिरवी मिरची तेही घालून घेतलेला आहे. आता सगळं आपल्याला परतवायचं आहे, छान एक जीव करायचा आहे. ह्या रेसिपीला अजिबात टाईम लागत नाही, पण चवीला तेवढीच छान लागते.
तुम्ही पाहिली का नाही ही रेसिपी नक्की मला कळवा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय बनवत आहे. आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे, चिरून घेतलेली बारीक, ती सुद्धा त्याच्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. आपल्याला शिजवत बसायचं नाही, फक्त परतायचं आहे. परतल्यानंतर तेलामध्ये त्याचा कलर आणि छान टेक्स्चर त्याला येतं, अशी रेसिपी होणार आहे. आता परतून झालेला आहे पहा. मी पाणी ओतून घेते अर्ध ग्लास आणि आपल्या मसाल्याच्या भांड्यामध्ये म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये होतं ते सुद्धा पाणी सगळं घालून विसळून टाकलेलं आहे. आपल्या ह्या रेसिपीला आपल्याला दीड ग्लासपर्यंत पाणी पाहिजे, जास्त पाण्याची गरज नाही आहे, अगदी मोजमापाप्रमाणेच आहे, जास्त काही नाही. आता पाणी घालून घेतलेलं आहे मी, त्याला छान आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आलेली आहे पहा, त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार, कारण मी आधीही वाटणाला मीठ घातलेलं आहे, तुम्ही त्यानुसार मीठ घालत जा. आता छोटी वाटी आहे ते बेसन पीठ असं थोडं थोडं घालून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि ज्वारीचीही छोटी वाटी घेतलेली आहे ते सुद्धा ज्वारीच्या पिठाची सुद्धा असं घालून आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. जोपर्यंत गुठळ्या मोडत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे व्यवस्थित, कारण आपण गरम पाण्यामध्ये पीठ टाकली का त्याच्या गुठळ्या होतात, पण आपण सतत हलवत राहिल्यानंतर गुठळ्या छान मोडून जातात आणि ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे गुठळ्या मोडून. हलवून झाल्यावरती पहा छान एकजीव झालेला आहे पिठाचा आणि कोथिंबीर, बटाटा आणि सगळे मसाले घातलेले आहे, कोबी घातलेली आहे. त्याचं सगळं आपल्याला मिश्रण एक गोळ्याप्रमाणे करायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही. अगदी हेल्दी रेसिपी आहे. ज्वारीच्या पिठामुळे आणि बेसनमुळे तोंडाला अगदी चव येते. मसाले सगळे असे घोल घोळवल्यानंतर पहा झालेलं आहे सगळं मिक्स करून.
आता आपण त्याला थोडीशी वाफ द्यायची आहे झाकण ठेवून. त्याच त्यापूर्वी मी थोडं तेल घालून घेते त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्या पिठं घातलेली आहे ती चिटकणार नाही खाली कढ कढईला आणि आपली पिठं छान शिजून वाफेवरती होतील. तेल एक चमच्याभरच घातलेलं आहे, जास्त घातलेलं नाही आहे वरून, आणि आधीही एक चमच्याभरच मी घातलं होतं. आता झाकण ठेवून आपल्याला छान वाफ द्यायची आहे, म्हणजे आपली पिठं शिजून होणार आहे. वाफ येस तोपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि काढून घ्यायचं आहे. आता शिजलेलं आहे आपली पिठं आणि गुठळ्याही मोडून झालेले आहेत व्यवस्थित. आता आपण एक बंद केला आहे गॅस आणि ताट घ्यायचं आहे आणि त्याला ब्रशनी तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिश्रण घातल्यानंतर ते ताटाला चिटकणार नाही, यामुळे तेल लावून घ्यायचं आहे. आपली ही रेसिपी अगदी तोंडाला चव देणारी तर होणारच आहे, पण कधी तुम्ही पाहुणे आले आणि ही रेसिपी तुम्ही केली तरी तुम्हाला वाहा वाहा मिळाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच तुमची स्तुती करतील आणि त्याला वेळही नाही लागत आणि घरातल्या सामग्रीपासून होणारी रेसिपी आहे, जास्त काही आपल्याला आणावाही लागत नाही. ताटामध्ये सगळीकडनं पसरून घ्यायचं आहे, असं छान प्लेन करून घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं पाण्याचा किंवा तेलाचा हात घेऊन व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतं. तुमचे हात भाजत असली तर वाटीनीसुद्धा तुम्ही असं छान करू शकता. आता झालेलं आहे आपलं व्यवस्थित पस पसरवून. आता त्याच्यावरती मी तीळ घालत आहे, सफेद तीळ. आपण आधीही फोडणीला घातले होते आणि आता वरूनही थोडेसे घालून पसरवल्यानंतर ते दिसायला खूप सुंदर दिसतं. आता दहा पंधरा मिनिट आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. हाय का नाही भन्नाट रेसिपी ज्वारीच्या पिठापासून आणि बेसन पिठापासून? कधी पाहिली का तुम्ही? पाहिली असली तर मला नक्की कळवा तुम्ही कशा प्रकारे केली आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली का, कमेंटमध्ये जरूर कळवा. थंड झाल्यामुळे वड्या पाडायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन निघतंय. पहा, छान पीठ थंड झालेलं आहे.
अशा सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्या अशाही खाऊ शकता आणि चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा फोडणी देऊन सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशी रेसिपी आहे. मी फोडणी देणार आहे. तेल तापत ठेवले चमचाभर आणि त्याआधी मी वड्यांमध्ये घातलेला आहे कश्मीरी लाल तिखट. ते याच्यासाठी घातलेलं आहे का त्याला कलर अगदी भन्नाट येतो, दिसायला अगदी भारी दिसतात. फोडणीमध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता, हिंग, जिरी आणि मोहरी. असं सगळी खमंग फोडणी देऊन घ्यायचे आहे आणि कुरकुरीत करून घ्यायचे आहे. थोडेसे वरून मी आता तिळही घातलेले आहे मैत्रिणींनो. आता झालेली आहे खमंग फोडणी आणि घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर काश्मीरी लाल तिखट मसाला घालायचा नसेल तर नाही घातली तरीही चवीला तेवढीच अप्रतिम लागणार आहे. मी फक्त वरून कलर आणि दिसायला छान दिसावं म्हणून घालून घेतलेला आहे. चवीत काहीही फरक पडणार नाही तुम्ही वरून अशी काश्मीरी लाल तिखट घातलं नाही तर. छान घोळून घ्यायचं आहे आपल्याला फोडणीमध्ये, म्हणजे ते अप्रतिम चव येणार त्याला. मैत्रीण, तुम्हाला आवडलं तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही रे ही रेसिपी शेअर करा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आणि तुम्हाला आवडल्यास मला कमेंटमध्ये जरूर कळवा का ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आता वाढून घेतलेली आहे. वाढल्यानंतर पहा किती खमंग आणि खुसखुशीत अशी झालेली आहे आपल्या कोथिंबीर, बटाटा आणि कोबीपासून रेसिपी बनवलेली हेल्दी ज्वारीच्या पिठापासून. मैत्रिणींनो, नक्की करून पहा. बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.